गेल्या दीड वर्षाहून अधिक काळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार सत्तेत आहे. या सरकारने जलसंपदा विभागाच्या माध्यमातून सिंचनासाठी कोणते निर्णय घेतलेत पाहूयात. महायुती सरकारने एकशे तेवीस सिंचन प्रकल्पांना सुधारित मान्यता मिळाली असून सुमारे सतरा लाख हेक्टर जमीन सिंचित होणार आहे. मराठवाड्यातील दहा सिंचन प्रकल्प आणि त्यासाठी तेरा हजार सहाशे सत्याहत्तर कोटी सुधारित खर्चास मंजुरी देण्यात आली आहे. ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन योजना ही ऊर्ध्व गोदावरी उपखोऱ्यात असून जायकवाडी प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रात प्रस्तावित आहे. ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन योजना प्रकल्पास आठशे नव्वद पूर्णांक चौसष्ट कोटींच्या चौथ्या सुधारित प्रशासकीय मान्यतेस मंजुरी देण्यात आली. अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील ऊर्ध्व प्रवरा प्रकल्पाच्या कामास गती देण्यासाठी पाच हजार एकशे सत्याहत्तर पूर्णांक अडतीस कोटींच्या सुधारित खर्चास मान्यता मिळाली. यामुळे अडुसष्ट हजार हेक्टर जमिनीला सिंचनाचा थेट लाभ होणार आहे. हा प्रकल्प पूर्ण होताच एकशे ब्याऐंशी गावांना सिंचनाचा लाभ होईल. बांबुळगाव तालुक्यातील वर्धा बॅरेज उपसा सिंचन योजनेच्या पाचशे पासष्ट कोटी सत्याऐंशी लाख रुपये किमतीच्या कामांना सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली. या प्रकल्पामुळे बांबुळगाव तालुक्यातील पाच हजार सहाशे त्रेसष्ट हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पातून धाराशिव, बीड जिल्ह्यातील एकशे तेहतीस गावांना सिंचन लाभ होणार असून अकरा हजार सहाशे सव्वीस कोटी खर्चास सुधारित मान्यता मिळाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील अर कचेरी आणि आलेवाडी बृहद लघु पाटबंधारे प्रकल्पांना सुधारित मान्यता मिळाली असून दोनशे सत्याहत्तर पूर्णांक पंच्याऐंशी कोटी इतक्या किमतीची पहिली सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. पुरंदर उपसा सिंचन योजनेत चारशे साठ कोटी पंच्याण्णव लाखांची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या या निर्णयांबद्दल आपणास काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.